सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Mangaon खोऱ्यात स्वाभिमानला 5% मते मिळू देणार नाही. माणगाव खोऱ्याला तुम्ही तुमचा बालेकिल्ला समजत असाल तर तो आम्ही केव्हाच पोखरला आहे, असा इशारा पालकमंत्री दीपक केसरकर यांनी स्वाभिमानला दिलाय.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आपण गेल्या 5 वर्षातली आकडेवारी घेतली तर 50 कोटीपेक्षा जास्त नुकसान भरपाई या ठिकाणी झाली. आज आपल्याला ग्रामीण भागातील ग्रामपंचायतींना आपल्याला माहिती असेल की या विभागामध्ये ग्रामपंचायतींना परवानगी, घर बांधणीची परवानगी रद्द झाली होती. गेले 3 वर्ष प्रयत्न करून केसरकर साहेबांच्या प्रयत्नातून हे ग्रामीण भागातील रस्ते, ग्रामीण भागातील घरं दुरुस्तीचं काम या ठिकाणी ग्रामपंचायतीकडे अधिकार करण्याचं काम या ठिकाणी आपण केलंय. निश्चिततः छोटी छोटी कामं अनेक करण्याचा प्रयत्न केलाय. आज खरं तर माणगाव हे धान्याचं व भाताचं कोठार म्हणून या आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात ओळखलं जात होतं. आज पण SRA पद्धतीने भात लागवड केल्यामुळे जवळजवळ 4000 हेक्टरवर उन्हाळी शेती या ठिकाणी या माणगाव खोऱ्यामध्ये झालं. आज बांदा ते चांदा योजनेमध्ये अनेक ठिकाणी शेतीपाट या ठिकाणी गेले. ठिबक सिंचनाची अनेक योजना या ठिकाणी मांडतोय. खऱ्या अर्थाने आपल्याला माहिती असेल की आज आमचे अनेक या ठिकाणी पोल्ट्रीचे व्यावसायिक या ठिकाणी आहेत. 2 वर्षापूर्वी काही लोकांनी सांगितलं की या ठिकाणी पोल्ट्री आपण या करणार, अंड्यांना मार्केट देणार, गोव्यामध्ये या ठिकाणी ती अंडी जी काही अंडी गेलेली आहे ती अंडी विकण्याचा प्रयत्न करणार. 2 वर्षानंतर एकही अंड या ठिकाणी विकलं गेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आज या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे म्हणून उद्धवजींनी जो निर्णय घेतला त्याप्रमाणे कर्जमाफी करण्याचं काम सुद्धा या ठिकाणी आपण केलं. खऱ्या अर्थाने आज सर्वसामान्य लोकांपर्यंत खासदार पोहोचलेले आहेत. खरं तर या विभागाचा खासदार म्हणून विनायक राऊत परत निवडून येणार आहेत, परंतु या विभागामध्ये आपलं किती मताधिक्य आहे, आपलं ते काम किती योगदान आहे हे आपण या ठिकाणी ओळखतोय. खरं तर या लोकसभेचा इतिहास आपण बघितला तर 1952 पासून या लोकसभा हा मतदारसंघ झाल्यानंतर सुद्धा आणि गेले 1990 पासून शिवसेना या मतदारसंघामध्ये लोकसभेची निवडणूक लढत असताना या लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेची लढत ही नेहमीच राष्ट्रीय पक्षाशी झालेली आहे. आणि जे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बाहेर पक्ष स्थापन करू, पक्ष विस्तारित करू शकत नाहीत, त्यांच्या पक्षाला विश्वासार्हता नाही, असे लोक या जिल्ह्याचा विकास करू शकत नाहीत. या जिल्ह्याचा विकास, या माणगाव खोऱ्याचा विकास जर कोण निश्चित करू शकत असेल तर ते शिवसेना भाजप युतीच या ठिकाणी करू शकेल. आज या भागातील अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी वनसंज्ञेखाली आहेत. खरं तर गेल्या 4 वर्षामध्ये वनसंज्ञेच्या जमीन खरेदी विक्री करण्याची परवानगी या ठिकाणी आम्ही दिली. त्याचबरोबर वनसंज्ञेच्या जमिनीतल्या मूळ मालकांना या ठिकाणी शासनाच्या सर्व योजनांचा फायदा करण्याचं काम या ठिकाणी केलंय. लवकरच या वनसंज्ञेच्या जमिनी सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांना पुन्हा करण्याचं काम, शेतकऱ्यांचा त्या वनसंज्ञेचा सातबारावर साफ कमी करण्याचं काम सुद्धा या ठिकाणी आपणच करूया.
अपार्टमेंट बंदीचा प्रश्न सुद्धा या ठिकाणी पालकमंत्री केसरकर साहेबांनी घेतलेला आहे. या अनेक वेळा बैठका या ठिकाणी झालेल्या आहेत. निश्चितपणे हा प्रश्न सुद्धा या ठिकाणी मार्गी लागेल. ज्याप्रमाणे हत्तीचा प्रश्न लागला, ज्याप्रमाणे या ठिकाणी वनसंपदेचा प्रश्न आता मार्गी लागतो, त्याचप्रमाणे हे प्रश्न सुद्धा या ठिकाणी मार्गी लागतील. आमच्यावर तुम्ही ज्याप्रमाणे विश्वास या माणगाव खोऱ्यातील जनतेने दिला आहे, खरं तर दहशतीचा मुद्दा या ठिकाणी संपलेला आहे आणि आता विकासाचं पर्व या ठिकाणी सुरू झालंय. गेल्या 4 वर्षातला आपला विकास या ठिकाणी बघितला असेल, येणाऱ्या काळामध्ये ह्याच्यापेक्षा जास्त विकास या ठिकाणी आपण निश्चित करू असं वचन या ठिकाणी देतो. आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आल्याबद्दल शिवसेना आणि भारतीय जनताच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते शिवरामभाऊ जाधवांनी अनेक वर्ष या माणगाव खोऱ्यामध्ये काम केलं. माणगाव खोऱ्याचा विकास व्हावा हे त्यांना प्रामाणिकपणे वाटायचं आणि आज खऱ्या अर्थाने त्यांचं जे स्वप्न आहे त्याची पूर्तता करण्याची वेळ आलेली आहे. स्कीम जरी आपल्या जिल्ह्यामध्ये आणल्या तरी आपल्या जिल्ह्यामध्ये अशी लोकं आहेत, प्रत्येकाचं श्रेय स्वतःला घेणारे लोक आहेत. आणि म्हणून तुमच्या आमदारांनी जे सांगितलं हे तुम्ही लक्षात ठेवा. 5 वर्षापूर्वी तुमची रस्ते कसे होते, आज कसे आहेत हे तुमच्या डोळ्यांनी तुम्हाला दिसता येतं. 5 वर्षापूर्वी पाण्याच्या स्कीम किती होत्या, आज किती आहेत हे तुम्हाला दिसून येऊ शकतं. आणि म्हणून मी तुम्हाला विशेषतः महिलांना सांगतो की 2014 सालामध्ये या जिल्ह्याला 4 कोटी रुपये वर्षाला मिळायचे महिलांच्या सक्षमीकरणासाठी. आणि आज ह्याच जिल्ह्याला मी ह्या खात्याचा मंत्री झालो, ग्रामविकास खात्याचा, आणि त्याच वर्षी दरवर्षी 24 कोटी रुपये या जिल्ह्याला यायला लागले. गेल्या वर्षी आता कशा निर्माण झाल्या, पूर्वी त्या का नव्हत्या, कोणी ही स्कीम मंजूर करून आणली. आणि म्हणून महिलांकडे केवळ निवडणुकीला आपल्याला मतं देणारी यंत्रणा म्हणून न बघता महिलांना स्वतःच्या पायावर उभं करणारी एक यंत्रणा म्हणून बघितलं गेलं पाहिजे. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आपण त्यावेळेला ती लढाई झाली, ती लढाई कोणी जिंकली, ती लढाई तुम्ही जिंकलेली आहे. तो दहशतवाद तुम्ही मोडून काढलेला आहे, त्यांना मतपेटीद्वारे पराभूत करणारे सुद्धा तुम्हीच लोक आहात, म्हणून हा विजय तुमचा आहे. आणि मी त्यावेळेला सुद्धा सांगितलेलं होतं की ज्या ज्या वेळेला अनिष्ट प्रवृत्ती आपण नष्ट करतो त्या त्या वेळेला समृद्धी येत असते. आपला जिल्हा हा एक समजतो की भाग्यवान जिल्हा आहे आणि तुम्हाला एक कामगिरी करून दाखवायला लागेल या मतदानाच्या दिवशी की आपल्याला जर 2 मंत्रिपदं पाहिजे असतील तर सगळ्यात जास्त लीड महाराष्ट्रामधलं हे तुम्हाला आपल्या राजापूर मतदारसंघामध्ये मिळवून दाखवायला लागेल.
आणि ज्या दिवशी तुम्ही हे लीड मागून मिळवून दाखवाल त्यावेळेला आपण अख्खीच्या अख्खी कोकण रेल्वे भाड्याने घेऊ, सगळे लोक उद्धवजींकडे जाऊ. तसंच आपण दिल्लीला जाऊन नरेंद्र मोदीजींना सांगू की आम्ही जास्तीत जास्त मताने आमचा खासदार निवडून आलेला आहे आणि हक्काने आता त्यांना मंत्री करा. आणि ते करण्याचं काम आणि ते करण्याची ताकद ही तुमच्या सगळ्यांमध्ये आहे आणि ती ताकद प्रत्यक्षात येण्याचं आणि पाहण्याची संधी आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.